नमस्कार, Halad rusli kunku hasal या नव्या कहाणीत तुमचं स्वागत आहे. आपण पाहिलं की चिखलामध्ये दुष्यंत आणि आपली कृष्णा पडते आणि चिखलाने भरते. त्यातले त्यात दुष्यंतला चिखल हा अजिबात आवडत नसतो. चिखलाने भरले त्याचा इतका संताप होतो, इंग्लिशमध्ये फाड फाड बोलत इकडे तो कृष्णाचा अपमान करू लागतो. तरी कृष्ण त्याला हात देते उठण्यासाठी, पण तो काही तिची मदत घेत नाही आणि तिला वरतून उर्मटपणे म्हणतो, फक्त तुझ्यामुळेच मला इतका अर्जंट ब्रेक दाबावा लागला आणि मी खाली पडलो आणि चिखलाने भरलो, मला चिखल अजिबात आवडत नाही. त्यावेळेला कृष्णा म्हणते, मी माझी माझी चालले होते ना, नीट गाडी चालवायची, तुम्ही उलट माझ्या अंगावरती पडलात म्हणून आपण चिखलाने भरलो. त्यावेळेला तो तिला शटअप म्हणतो आणि गाडी काढतो स्वतःची आणि तिकडे जायला निघतो. त्यावेळेला कृष्णा त्याला म्हणते, चिखलाशी तर नातं जोडावंच लागेल, कारण आपण चिखलापासूनच तर ह्या सृष्टीची निर्माती निर्मिती झाली आहे आणि याचा सामना तर तुला करावाच लागेल ना कधी ना कधी, असं म्हणत त्याला दम देते. इकडे मात्र कृष्णाला घरी पाहायला पाहुणे आलेले असतात आणि कृष्णाची मोठी बहीणच सगळी लगबग करते. तेव्हा नवरदेवाकडचे म्हणतात, ही तुमची मुलगी का? तेव्हा तिची आई म्हणते, हो ही माझी मोठी मुलगी आहे आणि हिचं नाव विचारते, आणखी दुसरे कोण कोण आहे घरात मेंबर्स, असे पाहुणे सगळी माहिती विचारत असतात. अजून कृष्णा कुठे आहे, आली का नाही, असं म्हणत असतानाच दारातनं कृष्णाची एंट्री होते. कृष्णाने कृष्णाला चिखलाने भरलेला पाहून सगळ्यांना धक्का बसतो आणि मग सगळ्यांसमोर कृष्णा बोलू लागते की आमच्या गावातला एक वे शेतकरी आहे, त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याचा जीव वाचवण्यासाठी मला अर्जंटली जावं लागलं, त्याच्यामुळे हे सगळे माझे चिखलाने कपडे भरले. इकडे मात्र दुष्यंतची सगळेजण घरी वाट पाहत असतात, जोरदार तयारी झालेली असते, बड्डे बॉयची सगळे वाट बघत असतात, तेही आतुरतेने. त्यातले त्यात काकू म्हणतात, दुष्यंतला अजिबात गावाला यायला आवडत नाही हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, बहुतेक ना तो आलाच नसेल आणि आपण इकडे सगळेजण वाट बघत बसलोय, येणार नाही म्हटल्यानंतर तर दुष्यंतची आई रागाने तिच्याकडे पाहते. तितक्यात गाडीचा आवाज येतो आणि सगळे ढोल ताशे वाजवायला सुरुवात करतात. एंट्री होते आपल्या दुष्यंत साहेबांची, चिखलाने पार भरून गेले. दुष्यंतचा हा अवतार पाहून बायजाबाईला टेन्शन येतं. आधीच मुलाला चिखल आवडत नाही, त्यात तितका चिखलाने कसा भरला. तो फार चिडतो, आज मी बर्थडे बॉय, मी जर शहरात असतो तर पार्टी करत असतो, पबमध्ये गेलो असतो आणि तू इथे बोलवलं म्हणून मी इथं आलो, आता बघ माझी अवस्था, कसा चिखलाने मी गच्च भरलो आहे. माझे हे पांढरे शूज होते, कोणी म्हणेल का या शूजला बघून का ते पांढरे होते. मला गावाकडे यायला आवडत नाही, तू जबरदस्ती मला बोलवते, मी नाही जोडू शकत ह्या मातीसोबत माझं नातं, आई प्लीज लक्षात घे, असं म्हणत तो आईला विनवणी करतो की प्लीज मला नाही ह्या चिखलापासून दूर ठेव. इकडे पाहुण्यांना अशी नवरी पाहून तर आश्चर्यच वाटतं, अशी तयार झालीस का तू? त्यावेळेला तिची बहीण कौतुक करते, आमची बहीण खूप हुशार आहे. तिला शेतातली कामं करायला खूप आवडतात. तिला मजुरी शेतात करायला आवडती, धान्य पिकवायला आवडतं. ती आहे म्हणून तर आज आमचं घर उभं आहे, इतकं कौतुक करतात. त्यातले त्यात नवरदेवाची आई मग प्रश्न करते, माझा मुलगा सरकारी नोकरीवाला, त्याला तर अशी शेतकरी नवरी नको आहे, घर तर सांभाळता आलं पाहिजे, येतं का घर सांभाळता? त्यावेळी तिची बहीण खोटं बोलू लागते की तिला सगळं येतं, पुरणपोळीपासून तांबडा रस्सा पांढरा रस्सा सगळं. हे काही कृष्णाला पटलं नाही. कृष्णा तिच्या बहिणीला म्हणते, ताई तू दोन मिनटं शांत बस. आता नवरदेवाकडच्यांकडे ती स्वतःच बोलायला सुरुवात करते. हे बघा, मला ना काहीच काम येत नाही घरातलं, आणि माझी बहिणीने आत्तापर्यंत शेतीबद्दल जे सांगितलं ते मला सगळं येतं, पण घरातलं जमत नाही. त्यावेळेला नवरदेवाचा बाप म्हणतो, मग कसं शक्य होईल, माझ्या मुलाला तर शिकलेली मुलगी पाहिजे, तुला तर काहीच येत नाही. पण नवरदेव मात्र फार इम्प्रेस झालेला. कृष्णा खरं खरं सांगते, तिचं ते रुबाबदार खरं खरं बोलणं. ती म्हणते शेती आहे म्हणून आज प्रत्येकाला दाना भेटतो, शेतकऱ्याशिवाय ह्या जगात काहीच नाही असं मला माझ्या बाबांनी शिकवलं आहे. शेतकरी राजा आहे म्हणून आज तुम्ही सगळेजण नोकरी कमवून खातायत तर खरी, दाना जर शेतकऱ्यांनी पिकवला नाही तर तुम्ही खाणार कुठनं? त्यावेळेला नवरदेव फार इम्प्रेस होतो. तो म्हणतो, मला हिचे विचार खरंच खूप आवडले आणि मी हिच्याशी लग्न करायला तयार आहे. आईवडिलांनाही तो तयार करतो. मग सगळ्यांना आनंद होतो. त्याची आई पण मग लग्नासाठी होकार देते आणि कृष्णाच्या आईला ती सांगते, आम्ही लवकरच बोलणी करायला येऊ, तेव्हा आपलं लग्न जमल्यासारखं समजा. मग नवरदेव निघून जातो. त्यावेळेला आईला मिठी मारायला कृष्णा जाते, पण तिची आई रागाने तिला ढकलून निघून जाते. खरं तर कृष्णाच्या आईने तिला कधी स्वीकारलं नाही. पांढऱ्या पायाची मुलगी, हिला घरी आणू नका, ही अनाथ आहे, हिचा पायगुण चांगला नाही असं तिचं म्हणणं होतं. आणि खरंच तसंच झालं. तिच्या पायगुणाने तिच्या नवऱ्याने आत्महत्या केली. तिचं म्हणणं असं असतं की तुझ्यामुळेच माझा नवरा हे जग सोडून गेला, तुला त्याचं शेवटचं दर्शनही घेऊ देणार नाही. त्यावेळेला आरती उठली, त्यावेळेला तिला रूममध्ये लॉक करून ठेवलं तिच्या आईने. हे सगळं आठवून ती म्हणते, माझी आई मला स्वीकारेल का, माझी पाठवणी करेल का? इकडे दुष्यंतचे मात्र भारी लाड. त्याच्या लग्न बड्डेचा इतका थाट, त्याला इतकी आवडणारी इतकी मोठी कार त्याच्या आईने बड्डे गिफ्ट दिली. ही गोष्ट त्याला इतकी आवडली, जी त्याला स्वप्नावत वाटत होती, जी पाहिजे होती तीच त्याच्या आईने त्याला गिफ्ट केली म्हटलं होतं. त्याच्या आईला खूप आभार मानतो. इकडे कृष्णाची आई ते लेटर वाचते जे शेवटच्या क्षणाला तिच्या नवऱ्याने लिहिलं होतं. काहीही कर पण कृष्णाला सांभाळ, तिला अंतर देऊ नको, घराबाहेर सोडू नको, ती तुझं घर सांभाळल, तुला सांभाळल. पण बघा, ही कम नशिबी पांढऱ्या पायाची मुलगी, हिचं नशीब पण खूप चांगलं, हिला स्थळ येतात आणि आपल्या मुली बिना लग्नाच्या तशाच राहिल्या. या गोष्टीवरही तिला संताप होतो. इकडे बड्डे बॉयला घरात बोलवून त्याचं औक्षण केलं जातं, त्याला ओवाळलं जातं, त्याला खूप खूप शुभेच्छा दिल्या जातात. घरातले सगळेजण त्याचं कौ कोड कौतुक करतात, सगळेजण त्याला काही ना काही गिफ्ट देतात, ते गिफ्टही तो घेतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांच्या चरणस्पर्श करून आशीर्वादही घेतो. नंतर सगळ्यांनंतर येतात त्याचे वडील. त्या वडिलांना पाहिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून गेला. बाईजाबाईने असं काय दोघांमध्ये फूट पाडली, काय दोघांमध्ये गैरसमज निर्माण केले असावे, ज्यामुळे आज दुष्यंतला त्याचे वडील अजिबात आवडत नाही. ह्या माणसाला आजही फक्त आणि फक्त देखावाच करायचा आहे असं म्हणत तो ते गिफ्ट नाकारतो. पुढील भागात हेही पाहायला मिळेल. दुष्यंत त्याच्या वडिलांनी दिलेला सल्ला न ऐकताच तो म्हणतो, मला कोणी सल्ला द्यायचा नाही, माझ्या आयुष्याचं स्टेअरिंग कोणी घ्यायचं नाही, मी माझा निर्णय स्वतः घेऊ शकतो, कोणी माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही आणि कुठल्या गोष्टी मी कराव्या आणि नाही करावं याचा सल्लाही मला द्यायचा नाही, असं म्हणून तो निघून जातो. जात असताना त्याच्या वाटेमध्ये गाडीत पुन्हा एकदा चिखलामध्ये अडकते. खूप ट्राय करतो, खूप प्रयत्न करतो, रेस देऊन बघतो, पण चिखलात अडकलेली ही नवी कोरी गाडी काही बाहेर निघेना. मग त्याने एक शेतकऱ्याला हाक मारली आणि मदत मागू लागला. त्यावेळेला समोरून उतरली ती आपलीच कृष्णा. ती म्हणते, शेवटी गरज लागलीच, चिखलात उतरावंच लागलं ना. मी जर चिखलात उतरले नसते तर तुमची ही नवी कोरी ढवळी गाडी बाहेर आली नसती. त्यामुळे तुम्ही मान्य करा, चिखल हे शेती हे सगळं आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. तिच्याकडे रागारागाने पाहत तिच्या अंगावरती गाडीने चिखल उडवत निघून गेलेला दुष्यंतला ती काय धडा शिकवते ते पाहायला आपल्याला सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.